एमबीबीएस पेपरफुटी प्रकरणी चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आलेली आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडून चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. पेपर सुरू सुरू होण्याआधीच पेपर सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. एकोणीस डिसेंबरला फेरपरीक्षा एमबीबीएस द्वितीय वर्ष. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, अतिशय महत्वाची ही बातमी मिळावी लागेल, कारण आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा एमबीबीएस दुसऱ्या वर्षाचा हा पेपर जो आहे तो पेपर चालू होण्याआधीच हे फुटलेला होता किंवा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. या सगळ्या प्रकरणी आरोग्य विज्ञान विद्यापीठाला खरं तर याची माहिती मिळाल्यानंतर हे पेपर तातडीने आता रद्द करण्यात आलेला आहे आणि फेर पेपर जे आहे ते एकोणीस डिसेंबरला याच विषयाचं जे आयोजित करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये पन्नास केंद्रावरती सात हजार नऊशे विद्यार्थी हे पेपर देणार होते, पण पेपर आधीच संपूर्णपणे जो आहे तो हा प्रश्नपत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने आता हे पेपर हे रद्द करण्यात आलेलं आहे आणि एकोणीस तारखेला खरं तर याच विषयाचं पेपर जे आयोजित करण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात चौकशीसाठी नेमका हा पेपर कसा फुटला या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. एक कमिटी सुद्धा स्थापन करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे चौकशीतून नेमकं काय बाहेर येतो हे पाहणं महत्वाचं असेल.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.